ढोलकी कोण वाजवत तू काय? हा मग वाजव ये, वाजव ये, वाजव लवकर ये. कुठे गेलता? तुला शोधतो आम्ही कधी बसणं. हा
मी तिकडे पती.
ना रेडी आहे ना यंदा माणूस? आम्ही चाललोय गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आज आपल्या बाबूच्या मित्राची इथं गणपती असताना तिथं चाललोय दर्शनाला. कुठे घेसरला ना, मेघराज भोईर आहे त्याच्या इथं चाललंय. चला बाबूचा फ्रेंड आहे, जाऊ. आणि आपल्या गावात देखील पाच दिवसात गणपतीचं आपण दर्शन घेणार आहोत. बघत राहा आपल्या चॅनेलवरती आज.
जरा नाव का नाही, नाव काय?
या.
येन का तर आपण गावदेवी मंदिराजवळ होतो, पण आपल्या बाबूचा ऍड्रेस काय भेटला ना, तर मग आपल्या मित्राला बोलवलं तेवढ्या आकाशला. तुला माहित ना का ऍड्रेस? कवा आलास ना? चल जाऊ दे, चल बघू, चल आपण, चल भेटले ना आता, चल जाऊ. त्याला ग्रुप खोलले, त्याच्यावर मेसेज. आमचे गणपती नसतं तरी मग दुसरे याचा सार्वजनिक असतं तिथे ये बोलतोय. कुठे गेलता? तुला शोधतो आम्ही कधी बसणं. हा
मी तिकडे पती.
तुमच्या मंदिराजवळ कौशा थांबल्या. तो पण जाम खेळता पत्ती. शाळा गाव चालू होणार
शाळा आता तीन तारखेला होईल.
तीन तारखेला होणार आहे. गणपती आपले दहा दिवस आहे. आता तन्मयला घेऊन आता आम्ही निघता पाच दिवस आहे गणपती करायला. जाऊ ना, चला बा. चला आता आपण पाच दिवस आहे गणपतींचं दर्शन घेणार आहे. शायनाथ दादा आणि विशाल दादांची झाले आपण ना. बाबू भाऊ ब्लॉग बघतोय का तू? हा दादा कुठं
दादा क्लास आहे.
क्लासला येले का तो? विशाल दादा हॅलो का? ए बाबू कुठं गाडी ना का? बसता बसता. ए बाबू अरे कुठे गेलता तू?
क्लासला येतो.
खायला आणले?
आईला आणले ना.
मला वाटलं गणपती बाप्पाला आणले. हा ये इकडे.
आईचा
असं हा ढोलकी कोण वाजवत तू काय? हा मग वाजव ये, वाजव ये, वाजव लवकर ये. अरे बघ तू बस ना. अरे लाजत का कला लाजत. आपण शैलेदाकडे गेल्या पाच दिवसात ना आपलं, उद्या विसर्जन होतील ना. दीदी बरी आहेस ना? कुठे चालले आम्ही? डोंबिवली. डोंबिवली चालले का? सर येता मग, येता मी दर्शन. नमस्कार मंडळी, बरा ना? दर्शन चालू वाटतं आणि हा अबू ए काय स्कूलला सुट्टी आहे का?
हो.
ते लाजतान लय पालातान. चला मग बाय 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 बाय. मला का दर्शन झालं ते का? दर्शन झालं. दादा कुठे गेले?
बाई तुम्ही आवडली.
नेवाले गेले का? हा कुठं आंबा?
आंबा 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 नाही.
कुठं आंबा? नाही आंबा नाही. मस्ती करतो का तू? हा तर एक नंबर खीर असता आपली. दरवर्षी आपण या खिरीचा स्वाद घेतो.
कोणाला माहिती.
ए जा दीदी, जा पाया पड जा. जा दीदी तू पण जा, तू पण जा, जा तू पण जा जा. हा चल दीदी, बाय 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 कर. तू बाय ना करीस तर दीदी कशी बाय करत. बाय. हा का का तू?
अरे आमच्या कालाला आला बरं खरा काल्याने कमवला हो बाबा.
नमस्कार, बरं आहे ना? हा
औषध काल्या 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 बघा आधी.
थांब आता, या ना जमणार मला.
गजब बेइज्जती है।
बघ.
दुर्गेश शेठ संच्या घरी आलोय. गणपती पाय भरला पाच दिवस. हे ब ब बरे आहेस ना? ब एक गाणी बोल गणपतीचा, गणपतीचा गाणी बोल, गणपतीचा गाणी बोल. अरे पप्पा उठा
आ पप्पा दिलं.
बोल ना भाई. येतं आठवण कर दौऱ्यांचं, दौऱ्या मी पाया पडता. बघा एकटा श्रीकृष्णाची मूर्ती किती छानपैकी गणपती बाप्पाची. गणपती बाप्पा यंदा जमव दुर्गेश लवकर लगीन चल, मग आलं तरी भेटेल आम्हाला ना. रेडी आहे ना यंदा माणूस?
अच्छा।
मुकेश म्हात्रे, कुणाल म्हात्रे यांच्याकडे. मुकेश म्हात्रे बघू एकटा आरती तयारी करतो. मुक्या हा ऐकर ऐकर.
तुमचे मोबाईल पण
जा लवकर, हात जोडून उभे राहा इकडे राहा. हो डेकोरेशन आपला आगरी कोल्यांचा देव, समुद्र आणि बीच, तसेच आपले मच्छीमारी कोली बंधव. गणपती बाप्पाला कोली लुकत दिले ना प्रतीक, प्रतीकने बनवले काय डेकोरेशन बघू शकता. प्रतीक म्हात्रे, तुम्हाला बघायला यायचं असेल तर याच आपला गणपती जेल्यावर.
पगल्या मासे पगल्या मासे बघ ना, मासे गोतल्या पगल्या.
हा पाक पाक चिंबोरी पापलेट कोलबी कसं डेकोरेशन केले बघा.
घे घे मला घे.
भाई मोहित भाई तिथं आहे ना, डेकोरेशन कोणी केले? प्रतीक भाई, प्रतीक शेट्टी केले काय ना. आता आरतीचा टाइम झालेला आहे. सत्कार करतात नको सत्कार वित्कार मला ना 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 नको नको.
नंतर जाई ये ये. सर्वांचा
लास्ट
पप्पा इकडे बघ दादा. वक्रतुंड त्रिनयना याच रामाचा वरपाहे सदना संकष्टी पावाने निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे झुलगा जय देव जय देव.
ना आपले पवन शेठ बरेच वर्षांच्या. कसाच पवन बराच ना.
मला
ये बोला.
ए हम्म हाय गाईज, सोनू भाईंची दिले आता आपण दर्शनाला.
बस बस बस.
कसं करा ना आज
नाही बघ बोलत.
पहिलेच जावाला बसली हो, पाया भरायला आले ना, दमून असेल साईड यायला असेल ना. हा बोला, आपला किती सात दिवस आहेत ना? डेकोरेशन बघू शकता तुम्ही. पर्वत आम्हाला डेकोरेशन म्हणजे काय तुम्हाला माहीतच असेल, कारण का आपलं हे बघू शकताय तुम्ही गणपती बाप्पा आणि कार्तिकी हे दोघे बंधू होते आणि त्यांना देवांनी सर्व देवांनी सांगितलं होता का सर्व जास्ती फेऱ्या मारील पृथ्वीला तो सर्वात श्रेष्ठ. तर तुम्ही बघू शकता इकडे कार्तिकेने पृथ्वीला फेऱ्या मारलेल्या आणि गणपती बाप्पाने शंकरदेवा आणि पार्वतीला गेलं होतं का सर्वात श्रेष्ठ कोण असतात आई वडील, हे दाखवण्यात आलेलं आहे डेकोरेशनमध्ये.
पर्वत आम्हाला मध्ये जेवढे दहा दिवस गणपती असतात तर प्रत्येकाच्या घरी मान असतं जेवणाचा, भंडाऱ्याचा. तसं आज कुमार दादाची तर तसं अजून दोन तीन ठिकाणी आहेत. दहा दिवस प्रत्येकाची बारी असते. तर पोऱ्या प्रत्येक बारी पुरी करतं, कुठं थांबणार ना धीरू. आज कुमार म्हात्रेची बारी आहे. तसं ऋषी नाही तो तर कुठे नसतं. हा देव कुमार म्हात्रे यांच्याकडे स्वीट मध्ये आणि वाटप करताय प्रदीप म्हात्रे. हे कुठे आहे संतोष काका? बरे आहेत ना? डेकोरेशन मस्त केलंय रे. आजच आहे ना आपलं विसर्जन? लवकर कुठे पूर्ण फिरून फिरून आलो. आपला पाच दिवस आहे ना, सात दिवस होता ना. हा आज जाईल ना. कुठे विसर्जन कुठे आपल्या इथं? हा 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 इकडे बघ, नाव काय तुझं? ए इकडे बघ, इकडे बघ, नाव काय? ए बाबू मस्त आहेत ना? ये झोपायच्या उठल्या ग. अरे स्टार रजिस्टार, ही एक भाची रजिस्टार आहे आपली. द्याव हिनी कोण किती वाज घेतले बाई, याला जास्ती द्या. नमस्कार सासरे बुवा, बरे आहेत ना? सासरे बुवाची सोय बघ अशी व्ही I P. काय बोलता? हा ठरले तुमचं रामू नाना कुठे? रामनाना कुठे? रामनाना गावाला यायला गे. आता मामा झालं त्यांचा बी. आता मामा झालं. प्रेम कुठे आले? गणपती बघायला गेले.